नमस्कार मित्रांनो, अबोली या मालिकेच्या पुढील भागात आपण पाहतोय की मनवा ही अबोलीवर रागवलेली असते आणि अबोली बोलते, अबोली मी तुला आतापर्यंत माझी जवळची मैत्रीण समजत होते, परंतु आता माझा विश्वास पटला आहे की तू माझी कोणीच नाही. आणि तेव्हा अबोली देखील आश्चर्यचकित होऊन तिच्याकडे पाहते. त्यानंतर आपण पाहतो अबोली गणपती बाप्पाकडे प्रार्थना करत असते, गणपती बाप्पा मनवाच्या मनामध्ये जे काही आहे ते मनवाला जे हवं आहे ते तिला मिळू दे, तिचा माझ्याविषयीचा गैरसमज दूर होऊ दे. तर तिकडे आपण पाहतो श्रेयस हा अबोलीला मारण्याची तयारी करत असतो आणि तेव्हा त्या ठिकाणी मनवा जाते, तेव्हा तो मनवाच्या गळ्यावर चाकू ठेवतो आणि बोलतो, अबोलीला माझ्याकडे पाठवून द्या, तोपर्यंत मी हिला सोडणार नाही. आणि तेव्हा मनवा देखील अतिशय घाबरते. त्यानंतर आपण पाहतो त्रिशा धावत अबोलीकडे येतो आणि बोलतो, अबोली लवकर चल, पोलीस स्टेशनला जायचं आहे. तेव्हा अबोली विचारते, काय झालं क्रिश, तेव्हा का घाबरला आहेस? तेव्हा क्रिश तिला सांगतो की त्या श्रेयसने मनवाला ओलीस धरला आहे. तेव्हा अबोली देखील अतिशय घाबरते. आता येणाऱ्या पुढील भागात अबोली आणि क्रिश कशा प्रकारे मनवाला वाचवणार हे पाहणं अतिशय रंजक असणार आहे. त्यामुळे तुम्ही अबोली ही मालिका पाहता का? तुम्हाला ती मालिका आवडते का मित्रांनो? ते कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.